नमस्कार मित्रांनो, पाठी तुम्हाला जी ऐतिहासिक भिंत दिसती या कृत्रिम प्रस्तारोहणाची भिंत म्हणतात त्याला. ही एक काळामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव गेलेली ही भिंत आहे. या ठिकाणी जपान, कोरिया अशा अनेक देशांचे खेळाडू आणि जगभरातील खेळाडू येऊन ह्या मैदानावरती खेळलेले आहेत आणि या भिंतीमुळे या शहरातील शेकडो असे प्रस्तारोहण करणारे खेळाडू घडलेले आहेत. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये असलेली ही भिंत आज त्या भिंतीची महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी काय अवस्था केली आहे ते आपण बघू शकतो. तर मित्रांनो, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, जिथं सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये चार चार पाच पाच हजार फूट उंचीचे कडे चढून किल्ले सर करणारे लोक, गड सर करणारे लोक या महाराष्ट्रात होते. तोच शौर्याचा वारसा चालू राहावा म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या त्या काळच्या आयुक्तांनी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मिळून एक छानपैकी उपक्रम सुरू केला होता. त्याचं नाव होतं क्लाइम्बिंग वॉक रॉ, म्हणजे क्लाइम्बिंग वॉल, म्हणजे भिंतीवरती चढायचं, ह्याला म्हणतात साहसी खेळ बरं का. आता कधी गड किल्ल्यावर गेले नसतील हे अधिकारी, कुठं डोंगरात गेले नसतील, काय त्यांच्या डोक्यात बटाटे भरले होते, त्यांनी ही आयडिया काढली बघा. आणि कोट्यवधी रुपये खर्च करून ही क्लाइम्बिंग वॉल म्हणजे कृत्रिम भिंत साहसी खेळासाठी तयार केली. आज त्या कृत्रिम भिंतीची परिस्थिती तुम्ही बघा, त्याचे सगळे अँगल गंजलेले आहेत, सगळं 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 तुटफूट झालेली आहे. वर जायचा रस्त्याला शटर लावलेलं आहे, सगळं काही बंद आहे. पालिकेच्या अधिकाऱ्यांना फक्त एखादी वस्तू सुरू करण्यामध्ये इंटरेस्ट असतो, एखादं बांधकाम करायचं, एखादी वस्तू सुरू करायची, एखादं काम भूमिपूजनाच्या ना लेख छंद बरं का चस्का, आणि एखाद्या कामाचं उद्घाटन करायचं, पुढे त्याचं नंतर काय होतंय हे बघायला कोणी शिल्लक नसतंय मित्रांनो. कोट्यवधी रुपयाचं हे बांधलेलं आहे बरं का साहसी खेळांसाठी. खरं तर असं बांधकाम करणं हे पालिकेसाठी साहसी खेळ आहे बरं का, आणि असा खेळ पालिका नेहमीच करत असते बरं का. नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी कशी करावी हे पालिकेशिवाय, पालिकेपेक्षा जास्त कोणाची पीएचडी ह्याच्यात नाही बरं का. पालिकेच्या अधिकाऱ्यांची चांगलीच पीएचडी याच्यामध्ये. हे साहसी खेळाची ही भिंत उभी आहे आणि याच्या बाजूला हे सगळं कचऱ्याचं हे सगळं अस्ताव्यस्त पडलेलं. इथे तुम्ही पाच मिनिटं जरी थांबले ना तुम्हाला शेकडो मच्छर चावतील आणि तुमचं डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया ह्या सगळ्यांनी तुम्ही बाद होऊ शकता. म्हणून इथं कोणी खेळाडू येत नाही. या पिंपरी चिंचवड शहराला नामर्द करण्याचा पालिकेचा डाव आहे बरं का. या शहरातून एकही खेळाडू तयार होऊ नये अशा प्रकारची ह्या पालिकेची धोरण आहेत. इथले हॉकीचे ग्राउंड बाद आहेत, इथले क्रिकेटचे ग्राउंड बाद आहेत, इथले मै मैदानं बाद आहेत, इथले क्रीडांगणं बाद आहेत, इथले बागा, इथल्या बागा म्हणजे गार्डनची परिस्थिती बघितली तर तुमचं दिल गार्डन गार्डन नाही, तुमचं दिल आहे ना वाळवंट वाळवंट होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. हे जे साहसी खेळाचा जो साहस केलेला आहे अशाच प्रकारचा आणखी पिंपळे गुरव का पिंपळे सौदागरमध्ये पाच कोटीची नवीन एक भिंत बांधलेली आहे. बांधून पालिका देते आणि चालवायला खाजगी संस्थेला देते. या खाजगी संस्था कोणाची असतात हो, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर ते उत्तर तुम्हाला पण माहिती आहे. या खाजगी संस्था त्यांचेच असतात जे निवडणुकीमध्ये पैसे वाटतात आणि ते पैसे नंतर नागरिकांच्या खिशातून असे वसूल केले जातात. जागा पालिकेची असते, बांधकाम पालिका करते आणि ते चालवायला थर्ड पार्टीला देते, जी थर्ड पार्टी नंतर क्वालिटीला थर्ड लावते आणि नागरिकांच्या हिताला पण थर्ड लावते आणि प्रचंड पैसा गोळा करतात आणि परत याच्या मेंटेनन्सवरती लाखो रुपयाची बिलं काढली जातात. मित्रांनो, या महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकही नवीन ध्यानचंद, एकही नवीन खाशाबा जाधव आणि एकही नवीन राही सरनोबत तयार होणार नाही अशा प्रकारची पालिकेची भूमिका दिसते. फक्त उभं करायचं आणि नंतर गेलं डबऱ्यात. आता हे लाखो को-, कोटी रुपये ह्याच्यावर जे खर्च झाले आहेत या सगळ्या गोष्टीवरती, याची जबाबदारी कोणाची आणि ह्याला जबाबदार पालिकेचे भ्रष्ट अधिकारी, या सगळ्यांचा हिशोब विचारला जाईल. लक्षात ठेवा, या शहराला सिंगापूर करणं म्हणजे पहिलं भ्रष्ट अधिकाऱ्यांना जेलमध्ये घालणं, प्रत्येक रुपया रुपयाचा हिशोब घेणं आणि जो जो हिशोब देणार नाही त्याला तेवढे तेवढे दिवस जेलमध्ये ठेवणं, तरच हे सिंगापूर होणार आहे. आणि म्हणून रयतेचे शासन, सनई छत्रपती शासन, भ्रष्टाचाऱ्यांना कडक शासन, सनई छत्रपती शासन, याच भिंतीवर वर नेऊ भ्रष्ट अधिकाऱ्यांना, तिथं उभं करू आणि तिथून हळूच एक थोडीशी टिचकी मारू आणि मग त्यांना कळेल की साहसी खेळ काय असतो. त्यांना वर नेता येईल असं मस्त, अं, काय करूया आपण, रोप वगैरे लावून त्यांना वर नेऊ आणि वरून त्यांना उडी मारायला सांगू की तुम्ही जनतेच्या पैशाचा केलेला लॉस आणि त्याच्यामुळे जनतेला बसलेला गळफास याची जबाबदारी तुमची, आणि म्हणून तुम्हाला इथं वर नेऊन टकमक टोका कसं शिवाजी महाराज गुन्हेगारांना घेऊन जायचे आणि तिथून खाली टाकलायचे, हे आपले छोटे टकमक टोके जे वाचतील त्यांना जवळच आपण वाय सी मध्ये ऍडमिट करू. तसं मी खूप संवेदनशील माणूस आहे बरं, आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण हे सुद्धा करू. कारण मी जरी एका राजकीय पक्षाचा अध्यक्ष असलो, जरी मी भ्रष्टाचाराविरुद्ध लढत असलो, तरी मी सुद्धा खूप संवेदनशील माणूस आहे. ज्यांना वरून ढकलून देऊ आपण, जे खाली पडतील त्यांना आपण दवाखान्यात सुद्धा ऍडमिट करूया, अर्थात पालिकेच्या सौजन्याने. कारण मी एक साधा माणूस आहे, पण सौजन्यशील माणूस असल्यामुळे, संवेदनशील माणूस असल्यामुळे मी त्यांना पालिकेत सुद्धा ऍडमिट करणार. वरून त्यांना ढकलताना खाली आपण ॲम्ब्युलन्स सुद्धा तयार ठेवूया.